नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कलम दोनशे चौदा ते कलम दोनशे बेचाळीस पर्यंतची सर्व कलमे पाहणार आहोत. ही सर्व कलमे उच्च न्यायालय आणि केंद्रशासित प्रदेश यांच्याशी संबंधित आहे. या सर्व कलमांचा उल्लेख घटनेच्या भाग सहा, सात आणि आठ मध्ये करण्यात आला आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. उच्च न्यायालय यांच्याशी संबंधित कलमे आहेत कलम दोनशे चौदा ते कलम दोनशे सदतीस. यामध्ये पहिले कलम आहे कलम दोनशे चौदा. यामध्ये काय म्हटलं आहे तर प्रत्येक राज्यासाठी उच्च न्यायालय असेल. कलम दोनशे पंधरा यामध्ये काय, उच्च न्यायालय ही अभिलेख न्यायालय असणे. अभिलेख म्हणजे उच्च न्यायालयाने दिलेले सर्व निकाल त्यांचे रेकॉर्ड ठेवले जातात, त्यास काय अभिलेख म्हणतात. त्यानंतर यामध्ये दुसरे कलम आहे उच्च न्यायालयांना त्यांच्या अवमानाबद्दल शिक्षा करण्याचा अधिकार. त्यानंतर कलम सोळा काय उच्च न्यायालयाची संरचना आहे. यामध्ये कलम सतरा मध्ये उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती दिली आहे. ही नियुक्ती नियुक्ती कोणामार्फत तर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती राष्ट्रपतीमार्फत केली जाते. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम दोनशे अठरा. यामध्ये सर्वोच्च न्यायालयासंबंधीच्या विशिष्ट तरतुदी उच्च न्यायालयांना लागू असणे. त्यानंतरचे कलम आहे कलम दोनशे एकोणीस. यामध्ये उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांची शपथ किंवा प्रतिज्ञा करणे. न्यायाधीशाला शपथ कोण देतो तर राज्यपाल हे उच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या शपथ देतात. त्यानंतरचे कलम आहे कलम दोनशे वीस. यामध्ये स्थायी न्यायाधीश झाल्यानंतर व्यवसायावर निर्बंध, म्हणजे जर सर्व उच्च न्यायालयामध्ये एखाद्या न्यायाधीशाची स्थायी न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली तर त्याला बाहेर वकिली किंवा इतर व्यवसाय करता येत नाही. त्यानंतर कलम दोनशे एकवीस यामध्ये न्यायाधीशांचे वेतन आहे जे की कोण राज्य सरकारमार्फत दिले जाते, पण जे निवृत्त न्यायाधीश आहेत त्यांचे वेतन हे केंद्र सरकारमार्फत दिले जाते, हे इथं लक्षात ठेवण्याचं आहे. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम दोनशे बावीस. यामध्ये न्यायाधीशांची एका उच्च न्यायालयातून दुसऱ्या उच्च न्यायालयात बदली करण्यासंबंधी आहे. कलम दोनशे तेवीस हंगामी मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती. कलम दोनशे चोवीस इतर न्यायाधीशांची नियुक्ती. हे इतर हंगामी मुख्य न्यायाधीश तसेच इतर न्यायाधीशांची नियुक्ती ही नियुक्ती राष्ट्रपतीमार्फत केली जाते. त्यानंतर कलम दोनशे चोवीस ए यामध्ये काय म्हटलंय, उच्च न्यायालयातील न्यायपीठांमध्ये निवृत्त न्यायाधीशांची नियुक्ती. जे काही निवृत्त न्यायाधीश आहेत त्यांची पुन्हा न्यायपीठांमध्ये निवृत्ती नियुक्ती करता येते. ही नियुक्ती राष्ट्रपतीमार्फत केली जाते. आता निवृत्त न्यायाधीशांचे वय काय तर निवृत्त न्यायाधीशांचे वय हे बासष्ट वर्ष आहे. जर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवृत्तीचे वय विचारल्यास ते किती आहे? ते आहे पासष्ट वर्ष. त्यानंतरचे कलम आहे कलम दोनशे पंचवीस. यामध्ये सध्याच्या उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र दिले आहे. म्हणजे सध्या उच्च न्यायालयाचे जे काही अधिकार आहेत ते कायम राहतील, त्यामध्ये घटविता कमी किंवा कमी करता येत नाहीत ते संसदेला, जे काही आहेत ते कायम राहतील. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम दोनशे सव्वीस. यामध्ये काय, प्राधिलेख काढण्याचे उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र. हे प्राधिलेख कधी काढते? जर मूलभूत हक्कांशी संबंधित कोणता खटला असेल त्या संबंधित उच्च न्यायालय प्राधिलेख काढते. हे प्राधिलेख कलम दोनशे सव्वीस नुसार काढले जातात. आणि सर्वोच्च न्यायालय कोणत्या कलमानुसार काढते? तर सर्वोच्च न्यायालय कलम बत्तीस नुसार प्राधिलेख काढते. त्यानंतर कलम दोनशे सत्तावीस यामध्ये उच्च न्यायालयाचा सर्व न्यायालयांवर देखरेख करण्याचा अधिकार असेल. म्हणजे उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येणारे किंवा जिल्हा न्यायालय या सर्वांवर देखरेख करण्याचा अधिकार हा उच्च न्यायालयाचा असेल. त्यानंतर कलम दोनशे अठ्ठावीस यामध्ये विशिष्ट प्रकरणे उच्च न्यायालयाकडे वर्ग करणे. जे काही कनिष्ठ न्यायालय आहेत त्यांच्याकडून काही विशिष्ट प्रकरणे उच्च न्यायालयाकडे वर्ग करण्यास संबंधित कलम आहे कलम दोनशे अठ्ठावीस. त्यानंतरचे कलम आहे कलम दोनशे एकोणतीस. यामध्ये उच्च न्यायालयाचे अधिकारी व सेवक आणि त्यांचा खर्च दिला आहे. पुढचे कलम आहे कलम दोनशे तीस. यामध्ये उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राचा केंद्रशासित प्रदेशांवर विस्तार करणे. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम दोनशे एकतीस. यामध्ये काय, दोन किंवा अधिक राज्यासाठी एक सामायिक उच्च न्यायालयाची स्थापना करण्यासंबंधी. कलम दोनशे कलम दोनशे बत्तीस हे कलम रद्द करण्यात आलं आहे. त्यानंतर पुढचे कलम आहे, पुढचे कलमे ही उच्च दुय्यम न्यायालयाशी संबंधित आहेत, म्हणजे जे की उच्च न्यायालयाच्या नियंत्रणाखाली येतात. यांचे संबंधित कलमे कोणती आहेत? कलम दोनशे तेहतीस ते कलम दोनशे सदतीस. कलम दोनशे तेहतीस मध्ये जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक दिली आहे, जी कोणामार्फत? राज्यपालामार्फत केली जाते. कलम दोनशे तेहतीस ए मध्ये विवक्षित जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती, त्यांना त्यांनी दिलेले न्यायनिर्णय इत्यादी विधिग्राह्य असणे. कलम दोनशे चौतीस यामध्ये जिल्हा न्यायाधीशांव्यतिरिक्त अन्य न्याय न्यायिक सेवेतील भरती. कलम दोनशे पस्तीस दुय्यम न्यायालयांवरील नियंत्रण. नियंत्रण कोणाचं असतं दुय्यम न्यायालयांवर? तर उच्च न्यायालयांचं. त्यानंतर कलम दोनशे छत्तीस यामध्ये अर्थ लावणे. कलम दोनशे सदतीस दंडाधिकाऱ्यांच्या विशिष्ट वर्गाला किंवा वर्गांना प्रकरणांच्या तरतुदी लागू असणे. त्यानंतरचा भाग आहे bhag 6. यामध्ये पहिल्या अनुसूचीच्या भाग बी मधील राज्य दिली आहेत. हा भाग रद्द करण्यात आला आहे. यामध्ये एकच कलम आहे, ते कलम पण रद्द करण्यात आला आहे. त्यानंतर पुढचा भाग आहे भाग आठ हा भाग केंद्रशासित प्रदेशाशी संबंधित आहे. यामध्ये कलम दोनशे एकोणचाळीस ते कलम दोनशे बेचाळीस एवढी कलमे दिलेली आहेत. त्यामध्ये पहिले कलम आहे कलम एकोणचाळीस. यामध्ये केंद्रशासित प्रदे-, प्रदेशाचे प्रशासन या संबंधित तरतुदी कलम एकोणचाळीस मध्ये दिलेल्या आहेत. कलम एकोणचाळीस ए यामध्ये विशिष्ट केंद्रशासित प्रदेशासाठी स्थानिक विधिमंडळाची किंवा मंत्रिप्रदेशी मंत्रिपरिषदेची किंवा दोन्हीची निर्मिती करणे. कलम दोनशे एकोणचाळीस डबल ए यामध्ये दिल्लीच्या संबंधात विशेष तरतुदी दिलेल्या आहेत. कलम एकोण दोनशे एकोणचाळीस ए बी यामध्ये घटनात्मक यंत्रणा बंद पडल्यास त्यासंबंधित तरतूद कलम दोनशे एकोणचाळीस ए बी मध्ये दिलेली आहे. त्यानंतर पुढचे कलम आहे दोनशे कलम दोनशे एकोणचाळीस बी यामध्ये विधिमंडळाच्या विराम काळात अध्यादेश काढण्याचा प्रशासकाचा अधिकार. कलम दोनशे चाळीस यामध्ये विशिष्ट केंद्रशासित प्रदेशासाठी नियम करण्याचा राष्ट्रपतींचा अधिकार. केंद्रशासित प्रदेशासाठी नियम करण्याचे अधिकार हे राष्ट्रपतीकडे आहेत. त्यानंतर कलम दोनशे एक्केचाळीस यामध्ये केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालयाची स्थापना करण्यासंबंधी. कलम दोनशे बेचाळीस हे कलम रद्द करण्यात आला आहे. त्यानंतर या सेशनच्या पीडीएफ साठी sarvadnya education या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.